नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण एक इंजिनिअरिंग या कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत, या स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहोत. बोनदादा इंजिनिअरिंग लिमिटेड. बघा, नऊशे दहा रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस दिसते आणि एकदम चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आपण परफॉर्मन्स बघू शकतो. एका दिवसामध्ये कंपनीनं जवळपास आपल्याला स्टॉकने तीन पॉईंट एकेचाळीस पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो आणि एकाच महिन्यामध्ये मित्रांनो या कंपनीनं आपल्याला जवळपास तीस पर्सेंटपर्यंत एक पॉझिटिव्ह रिटर्न असा दिसतो आणि फक्त सहा महिन्यामध्ये कंपनीने आपल्याला जवळपास तीनशे साठ एकसष्ट पर्सेंटपर्यंत एक चांगल्या पद्धतीचा रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. आणि मार्केटला मार्केटला लिस्ट झालेली कंपनी कधी, तर एक सप्टेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी, म्हणजे कंपनीला सहा महिने कंप्लीट झालेले आहेत आणि सहा महिन्यामध्ये कंपनीनं साडेचारशे पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला आहे. येते का लक्षात काय म्हणायचं मला? फक्त एक चार ते पाच महिन्यामध्ये कंपनीनं आपल्याला सहा महिन्यामध्ये कंपनीनं साडेचारशे पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला आहे आणि एकदम चांगला परफॉर्मन्स करताना दिसते कंपनी. एकदम छोटी कंपनी, कंपनी छोटी तर रिस्क पण खूप मोठा आहे, बरोबर आहे. रिस्क तेवढा तर रिवॉर्ड पण त्याच्यापेक्षाही जास्त रिवॉर्ड आपल्याला मिळू शकतो. आणि रिस्क किती मिळू शकतो आपल्याला, रिस्क किती घेऊ शकतो आपण, जेवढी आपण कॅपिटल स्टॉकमध्ये जेवढी कॅपिटल आपण इन्व्हेस्टमेंट केली तेवढीच आपल्याकडे रिस्क आहे. फॉर एक्झाम्पल, आपण जर पाच हजार रुपये जर एखाद्या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केलेत, बरोबर आहे, आपण जर पाच हजार इन्व्हेस्टमेंट केलेत एखाद्या स्टॉकमध्ये तर रिस्क किती घ्यायलो आपण, फक्त मिनिमम पाच हजाराची. येते ना लक्षात? आणि जर रिवॉर्ड जर म्हणलं, त्याला प्रॉफिट जर म्हणलं तर अनलिमिटेड प्रॉफिट. रिस्क किती घेते, जास्तीत जास्त स्टॉक किती पडू शकतो, दहा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के, शंभर टक्के पडेल. पाच हजार रुपये आपले पूर्णपणे पाण्यात जातील, बरोबर आहे, पूर्णपणे आपले खल्लास होऊन जातील पाच हजार. पण रिवॉर्ड जर मिळाला तर, रिटर्न जर मिळाला तर एक पाच एक दहा पर्सेंट, शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे, हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार पर्सेंटसुद्धा मिळू शकतात. आपल्या पाच हजाराचे पाच हजार जर पर्सेंटमध्ये म्हटलं तर आपली अमाऊंट किती वाढू शकते, आपल्याला रिस्क किती आहे, फक्त आपली पाच हजार, बरोबर आहे ना. मग एवढी छोटी कंपनी तर मग कंपनीमध्ये छोटी कंपनी तर आपल्याला रिस्क किती घ्यायची, एकदम छोटी कंपनी आणि एकदम छोटी कंपनी तर मग आपल्याला रिस्क रिस्क पण तेवढीच घ्यायची, एकदम छोटी अमाऊंट आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, बरोबर आहे. साहजिकच आहे, या कंपनीमध्ये जर आपण जर फॉर एक्झाम्पल जर आपण या कंपनीमध्ये जर एक दहा हजार रुपयाची अमाऊंट जर इन्व्हेस्टमेंट केली असती कधी एक सप्टेंबर दोन हजार तेवीस मार्केटला कंपनी लिस्ट झाल्या झाल्या जर आपण एक दहा हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली असती तर त्या दहा हजाराचे आपले आज पंचेचाळीस हजार रुपये झाले असते. आणि आपले दहा हजार इन्व्हेस्टमेंट केलेले म्हणजे आपले एक दहा हजाराचे आपले पंचावन्न हजार रुपये इन्व्हेस्टमेंट झाले असते आपले एक पाच ते सहा महिन्यामध्ये. येते का लक्षात?
आणि रिस्क किती असते आपली? आपण जर दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केले असते तर डायरेक्ट हंड्रेड पर्सेंट पूर्ण तर कंपनी खलास होऊ शकत नाही ना. एक दहा वीस टक्के, पन्नास टक्के, साठ सत्तर टक्के, बरोबर आहे. एक दहा हजार रुपयाचे आपले किती पन्नास टक्के जरी स्टॉक खाली गेला असता तर आपण किती एक पाच हजार रुपयावर आपली अमाऊंट येऊन टेकली असती. हे लक्षात येणं गरजेचं आहे. तर आपल्याला एक स्टॉकनं अशी इन्व्हेस्टमेंट करता, एका स्टॉकमध्ये न इन्व्हेस्टमेंट करता, दहा स्टॉकमध्ये न इन्व्हेस्टमेंट करता, आपल्याकडे मल्टीबॅगर कंपन्या असल्या पाहिजेत, भरपूर कंपन्या असल्या पाहिजेत. आपल्याकडे दहा वीस पंचवीस पन्नास पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर कंपन्यापर्यंतही असल्या तरीही चालतात. फक्त आपली कॅपिटल एकदम मिनिमम असावी, बरोबर आहे. जास्त आपण जर कंपन्या घेतल्या तर आपल्याकडे अपॉर्च्युनिटी जास्त असते. कमी कॅपिटलना आपल्याकडे अपॉर्च्युनिटी जास्त असते. फॉर एक्झाम्पल आपण दहा कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायलो, बरोबर आहे. दहा कंपन्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट केलं तर पाच कंपन्या जर खाली गेल्या तर पाच कंपन्यांनी जर असे रिटर्न मिळून दिले, येते का लक्षात? दहा कंपन्यामध्ये जर आपण दहा दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करायलो म्हणजे एका लाखाची आपण इन्व्हेस्टमेंट केलीत. पाच कंपन्यामध्ये जर पन्नास टक्के जर खाली गेल्यात तर आपले पाच कंपन्यामधले आपले पाच पाच हजार राहिलेत. पण जर पाच कंपन्या जर अशा जर चांगल्या पद्धतीने तीनशे चारशे पाचशे पर्सेंट जर दिले तर आपला आपल्याला रिटर्न ऑलरेडी आपल्याला जास्त रिटर्न मिळतो ना. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, कॅपिटल कमी ठेवायची आणि कंपनी आपल्याला जास्त निवडायच्या. वारंवार तेच सांगतो आपण, छोटी कंपनी घ्यायची, स्मॉल कॅप कंपनी घ्यायची, बिझनेस बघायचा, कंपनीचं फंडामेंटल चेक करायचं, कंपनीवर कर्ज वगैरे कसं आहे, कंपनीचा रिझल्ट कशा पद्धतीने येतो, कंपनी सेल कसा करते आणि कंपनी प्रॉफिट कसं मिळवते, ह्या गोष्टीवर जर काही जर आपण जर नियंत्रित जर लक्ष ठेवलं आणि आपण जर एखाद्या स्टॉकमध्ये चांगल्या पद्धतीनं स्टॉक जर मध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर खरोखर आपल्याला कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न मिळू शकतो. पण त्यासाठी आपल्याला ती ग्रोईंग कंपनी करणं, ती ग्रोईंग कंपनी आपल्याला पकडता येणं गरजेचं आहे, ती समजणं गरजेचं आहे. कुठल्या कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसतो आणि कुठली कंपनी चांगली परफॉर्मन्स करताना आहे आणि कुठल्या कंपनीचे नंबर वगैरे चांगले येत आहेत हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. एकदम छोटी कंपनी एक पाच पाच सहा सहा महिन्यामध्ये कंपनीचे चार पाच दोन वेळेस तीन वेळेस चार वेळेस पैसे डबल होतात, म्हणजे आणखीन किती आणखीन किती होणार. त्यासाठी आपल्याला कॅपिटल आपली थोडी टाकायची, आपले दहा हजार रुपयेच, पण आता दहा हजाराचे आपले पंचावन्न हजार रुपये झाले पाच सहा महिन्यामध्ये, बरोबर आहे. आणि इथं आपली इन्व्हेस्टमेंट न काढून घेता आपण जर आणखीन होल्ड केलं तर आणखीन हा स्टॉक आणखीन वर जाऊ शकतो, एक हजार दोन हजार पाच हजार दहा हजार पर्सेंटसुद्धा मिळू शकतं. मग त्यासाठी आपल्याला एक छोटीशी कॅपिटल आणि छोट्या कंपनीमध्ये फक्त आपल्याला ग्रोईंग कंपनी बघायची. काय तर जी कंपनी ग्रो करते, आज जी कंपनी सेलमध्ये ग्रो करते, ज्या कंपनीचं फंडामेंटल चांगल्या पद्धतीनं आहे आणि बिझनेसवर भरोसा आहे, आपल्याला असं वाटते की भ हा बिझनेस चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल किंवा हा बिझनेस भविष्यात चांगल्या पद्धतीनं चालेल किंवा टिकून राहील, अशा कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, फार थोडी इन्व्हेस्टमेंट करायची आणि लाँग टर्मसाठी आपल्याला सोडून द्यायचं. फक्त आपल्याकडे क्वांटिटीची जा संख्या ही आपल्याला जास्त निवडायची. सर बघा, या कंपनीमध्ये आपण बघू शकतो एक सप्टेंबर दोन हजार तेवीस, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एक पाच ते सहा महिने झालेत कंपनीला. सहा महिन्यामध्ये कंपनीनं आपले चार वेळेस पैसे डबल केलेत, बरोबर येते ना लक्षात? तर त्या अगोदर आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करून घ्या. इंजिनिअरिंगमध्ये कंपनी काम करताना दिसते. कंपनी ही एनर्जी कंपनी ही प्लॅन्टला प्रोव्हाइड करते, कंपनी इलेक्ट्रॉनिक्सला पुन्हा सुद्धा ही कंपनी प्रोव्हाइड करते याचा काम. आणि त्याच्यानंतर सोलार पॅनल या कंपनीचे त्या त्यांनाही सुद्धा ही कंपनी प्रोव्हाइड करते या कंपनीचं काम. म्हणजे असं ओव्हरऑल जर विचार केला तर ही खूप साऱ्या कंपनीला आपलं क्लायंट ही कंपनी जोडलेली आहे बऱ्याच क कंपन्यांना, बरोबर आहे. तर या कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीचा आहे आणि ही कंपनी जर सुरुवातीला जर इथलं चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करत असेल तर भविष्यात आणखीन हा स्टॉक खूप चांगल्या गतीनं आणखीन वाढवू शकतो, बरोबर आहे. तर त्या अगोदर आपल्याला या कंपनीचं एक वेळेस आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचे आहे. बघू शकतो कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप किती दिसते, फक्त एकोणीसशे करोड मार्केट कॅप दिसते. म्हणजे आपल्याला जवळपास ही कंपनी एक दोन हजार मार्केट कॅप या कंपनीचं दोन हजार करोड आपल्याला मार्केट कॅप इतका दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला एकशे एकचा स्टॉकचा पी दिसतो आणि आर ओ ई सी बघितलं कंपनीचं तर आपल्याला बावीस पर्सेंटपर्यंत दिसते आणि आर ओ ई बघितलं तर ते पण सव्वीस पर्सेंटपर्यंत दिसते. फेस व्हॅल्यू जर बघितला तर दहाचा दिसतो, म्हणजे आणखीन आपल्याला याच्यामध्ये ऑप्शन मिळू शकते, बरोबर आहे. सेल कशा पद्धतीने कंपनी करते, आता कंपनी तर नवीन आहे, बरोबर. मार्केटला लिस्ट कधी झाली, आता नुकतीच पाच सहा महिने झाली लिस्ट, पण मार्केटला लिस्ट झाली पण कंपनी सेल पहिलेपासून करत आलेली आहे ना, तर मग आपल्याला सेलचा डाटा आपल्याला दिसणं गरजेचं आहे. तर एकोणीसपासून मार्च दोन हजार एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस म्हणजे पाच वर्षापासून आपल्यासमोर डाटा दिसतो. कंपनी पाच वर्षामध्ये कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करायली हे आपल्यासमोर आहे. हे इथं बघू शकतो आपण दोनशे चोवीस करोड कधी, तर दोन हजार एकोणीसमध्ये या कंपनीला दोनशे चोवीस सेल दिला. त्याच्यानंतर वीसमध्ये दोनशे एकोणतीस, दोनशे सत्त्याऐंशी, तीनशे चौतीस आणि तीनशे एकाहत्तर. बघा कंपनीचा सेल कशा पद्धतीनं ते इन्क्रीज होत आहे, चांगल्या पद्धतीनं कंपनी नंबर आपले वाढवत आहे आणि कंपनी चांगल्या पद्धतीनं प्रत्येक वेळेस नंबर आपला सेलमध्ये चांगल्या पद्धतीनं कंपनी वाढवताना दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तिथं बघू शकतो अकरा करोड, त्याच्यानंतर दहा करोड, थोडासा डाऊन गेला परत नऊ करोड, दहा करोड आणि दहावरून डबल अठरा करोड प्रॉफिटमध्ये. बघा ही हळूहळू कुठंतरी स्टेबल आणि इथली नवीन कंपनी म्हटल्याच्यानंतर होऊ शकते, व्होलॅटिलिटी कंपनीमध्ये असू शकते. याला याला जर बघितलं तर याला जर कुणी चांगल्या चांगल्या इन्व्हेस्टर लोक अशा छोट्या कंपनीला खूप व्होलॅटिलिटी करू शकतात, कमी पण करू शकतात, वाढू पण शकतात. पण एक छोटी कंपनी असतानाही सुद्धा आपलं एक स्टेबल यांनी नेट प्रॉफिटमध्ये आपली एक स्टेबल या कंपनीनं आपल्याला टिकून ठेवलेली दिसते. कंपनीवर जर बॅलन्स शीटचा जर नजर टाकली आपण तर कंपनीवर कर्ज बघू शकतो फक्त पासष्ट करोड कर्ज आहे आणि रिझर्व जर बघितलं तर या कंपनीकडे रिझर्व एकशे चौदा करोड रिझर्व आहे. यांच्याकडे रिझर्व एकशे चौदा करोड आहे आणि कंपनीवर कर्जाचा विचार केला तर आपल्याला कर्ज हे पासष्ट करोड दिसते. कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर आपण नजर टाकली तर प्रमोटरकडे जवळपास आपल्याला त्रेसष्ट पॉईंट तेहतीस पर्सेंटपर्यंत ही प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस पर्सेंटपर्यंत आणि छत्तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला ही पब्लिककडे होल्डिंग या कंपनीमध्ये दिसून येते. मित्रांनो, कुठल्याही छोट्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करता वेळेस आपल्या नजरेसमोर एक अशी गोष्ट ठेवायची आपणाला की कुठलीही कंपनी, नवीन कंपनी पन्नास ते साठ टक्के सत्तर ऐंशी टक्केपर्यंत ही कंपनी पडू शकते, हे ज्या दिवशी आपणाला कळेल त्या दिवशी आपण त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी, बरोबर आहे. ही कुठली मोठी कंपनी नाही, या कंपनीचं कुठलं मार्केट कॅप मोठं नाही, या कंपनीचं अजून नेचर आपणाला जास्त दिवसापासून कळालेलं नाही. कंपनी छोटी आणि न-, नुकतीच कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे, तर त्यासाठी नुकत्याच कंपनीवर एकदम भरोसा आपण ठेवायचा नसतो. त्यासाठी आपल्याला थोडीशी कॅपिटल ॲड करायची आणि लाँग टर्मसाठी सोडून द्यायची, बरोबर आहे. जसं जसं या कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतील आणि स्टॉक असा परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं करताना आपल्याला योग्य दिसेल आणि बिझनेसमध्ये चांगल्या पद्धतीनं ग्रोथ करताना दिसेल नंबरमध्ये, तर त्यावेळेस आपणाला प्रत्येक वेळेस आपणाला थोडी थोडी आपली कॅपिटल अशा स्टॉकसोबत वाढवायची. आणि ज्या कंपनीचे नंबर डाऊन येत आहेत आणि ज्या कंपनीचा चार्ट खाली जात आहे, बरोबर आहे, तर त्या स्टॉकमध्ये आपण होल्ड करायचं असते. कुठल्याही कंपनीमध्ये जर कुठल्या कंपनीमध्ये जर नंबर जर डाऊन जात असतील काही दिवस आणि जर चार्ट जर खाली जात असेल तर असं कु-, असं कधीच नसते की कंपनी पूर्णपणे खल्लास झाली किंवा प-, कंपनी पूर्णपणे बिघडलेली, असं कुठलंच नसते. तर त्यासाठी आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागतो, एक दोन वर्ष पाच वर्षापर्यंत एखादा एखादा स्टॉक चालत नाही, तर त्यासाठी थोडंसं आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे. मग आपली जर कॅपिटल जास्त असेल, आपल्या हैसियती प्रमाणाच्या पेक्षा जर आपण जर कॅपिटल जास्त इन्व्हेस्टमेंट केली असेल तर आपण मग तिथं घाबरतो. त्यासाठी आपल्याला एवढी इन्व्हेस्टमेंट करायची की जेणेकरता आपणाला जर ती त्या कंपनीमध्ये जर होल्ड करायचं काम पडलं तर त्या कंपनीमध्ये आपण बरेच दिवस टिकून राहू शकतो, एक दोन तीन वर्ष तरी आपण टिकून राहू शकतो. का तर आपण अशी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे की तिथं आपली की इन्व्हेस्टमेंट ना के बराबर आहे, म्हणजे एकदम कमी प्रमाणात आपण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्यामुळे आपण तिथं वेट करू शकतो. आणि जेवढे जास्त कंपनी तडपवती माणसाला, जेवढा जास्त जी कंपनी वेळ घेते ना तीच कंपनी मल्टीबॅगर रिटर्न एक दिवस आपल्याला मिळवून देते, हे मात्र निश्चित आहे. जेवढं लवकर प्रॉफिट जास्त देते तेवढीच ती परत खाली पण नेऊन घालते. आणि जेवढं कंपनी एखादी जास्त दिवसपर्यंत आपणाला तडपून तडपून जास्त दिवस आपणाला त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टेड राहून एक बऱ्याच दिवसाच्या नंतर एक कमी दिवसात नंतर आपणाला चांगला खूप असा मल्टीबॅगर रिटर्न एखादी कंपनी मिळवून देते. तर त्यासाठी आपणाला जास्त दिवसासाठी आपणाला कुठल्याही स्टॉकमध्ये होल्ड करता आलं पाहिजेत, कुठल्याही स्टॉकमध्ये आपणाला लाँग टर्मसाठी विचार करता आला पाहिजेत. कुठल्याही कंपनीमध्ये आपणाला इन्व्हेस्टमेंट करायची तर आपल्या नजरेसमोर मिनिमम कमीत कमी पाच वर्ष तरी आपण डोळ्यासमोर असे ठेवून द्यायचे की पाच वर्षापर्यंत मी या स्टॉकला हात लावणार नाही, या स्टॉकला सेल करणार नाही, या स्टॉकमधून या कंपनीमधून मी एक्झिट होणार नाही आहे. हे जर ज्या दिवशी आपणाला कळालं त्या दिवशी आपण खरंच मल्टीबॅगर रिटर्न चांगल्या पद्धतीनं आपण मिळवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कुणी आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.